असं आहे, गणपतीची सुरुवात झालेली आहे. आता विषय असा आहे की पहिलं काम म्हणजे गणपती बुक करायला जावं लागतं. त्यानंतर डेकोरेशन, साफसूफ. पाऊस पाऊस येत आहे, पाऊस येत आहे. अरे अरे बापरे, पाऊस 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 पाऊस. पाणी येते का इकडे? आत्ता येणं सुरू झालं वाटतं. ए वाढला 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 वाढला, पाऊस वाढला, पाऊस वाढला, पाऊस वाढला रे मा, पाऊस वाढला. असो. हा दुकानात ठेवलं असं ना आता पप्पांनी. तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ, मागतो मी आता, मज द्यावे एकदंता तुझ मागतो मी आता. बापरे बाप, पाऊस तर बहुत वाढला का. इकडून येत आहे असा पाऊस पूर्ण. मम्मी इकडनं येत आहे पूर्ण पाऊस. हा कुठं आहे? होऊ दे ना काही ना. इकडे पाहा ना, इकडे तर भरपूर रोज रात्री पडत आहे पाऊस, रोज रात्री. दिवसभर ऊन राहते आणि रोज रात्री पाऊस पडतो. काय म्हणावं यांना. चालेल, असो. हा पडतच राहील पाऊस. याचं काम आहे पडणं, आपलं काम आहे व्लॉग बनवणं. आणि असे छोटे छोटे व्लॉग बनवणे रोज आपले, असे छोटे छोटे व्लॉग बनवून थोडे थोडे आपण यूट्यूबवर टाकत राहू, थोडी मजा मस्ती करत राहू आणि दर्शकांना हॅपी करत राहू. तर इथे मी माझा ब्लॉग एंड करतो. मिळूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.